नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण शेवग्याला स्प्रे घेत आहोत. फांदींवर डाग पडलेले आहेत, तसेच पाने पिवळे पडत आहेत. मागचा स्प्रे घेऊन बरेच दिवस, जवळजवळ बारा दिवस झाले बुरशीनाशकाचा स्प्रे घेऊन. मागच्या स्प्रेमध्ये आपण रोडोमिल हे बुरशीनाशक घेतलेले होते. सध्या पावसाची वात पाऊस चालू आहे सतत, त्यामुळे पाने पिवळे पडणे, फांदीवर डाग पडणे हा प्रकार दिसून येत आहे. त्याकरता आपण आज एक बुरशीनाशकाचा स्प्रे घेणार आहेत. त्याच्यामध्ये आपण हे बघा, हे असे फांदीवर डाग पडलेले आहेत. हा प्लॉट कट करून जवळजवळ एक महिना झालेला आहे. त्याची उंची आता दोन तीन फुटापर्यंत झालेली आहे. त्याला आता आपण फांदीवरील हे असे डाग आणि पाणी पिवळे पडत आहेत, त्याच्याकरता याची पाणी पिवळे पडत आहेत, त्यासाठी आपण ब्लू कॉपर हे एका लिटरसाठी एक ग्रॅम व त्याच्यात व्हॅलिडामायसिन एका लिटरसाठी एक एम एल याप्रमाणे फवारणीमध्ये दोन्ही एकत्र करून घेणार आहेत. असे डाग आहेत फांदीवर. हे दोन्ही एकत्र घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला भेटतो. जर तुम.